आरोग्य विभागाच्या तज्ज्ञांना चौकशी करायला सांगितलेली आहे. राजेश टोपे त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनाही सांगितलेले की वस्तुस्थिती काय ती पहा. सोमवारी उद्या मुंबईला गेल्यानंतर त्याच्याबद्दलची इत्थंभूत माहिती त्या ठिकाणी मिळेल आणि जर ती आपल्या सगळ्या जनतेच्या दृष्टीनं गंभीर बाब असेल तर जनतेला पण त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल आणि काय काळजी घेतली पाहिजे, काय खबरदारी घेतली पाहिजे त्याबद्दल पण त्यांना ज्ञात केलं जाईल.
दादा, मुंबईमध्ये कोविड घोटाळा झाला झालाय आज अ, त्या ठिकाणी सर्व मुद्दे बाहेर निघतात. नक्की आज सगळे म- आता नगरपालिका, मुंबईच्या नगरपालिकेमध्ये कोविड घोटाळा झालाय असं विरोधक त्या ठिकाणी सांगतात.
असं कोण म्हणलं? हे हो का, असं काही पुरावा आहे का? आणि मुंबईची नगरपालिका नाही, महानगरपालिका आहे. अशा प्रकारचे आरोप होत असतात. आता तुम्ही सगळे बारामतीचे आहात. बारामतीमध्ये मध्ये मी काम करत असताना उद्याच्याला कोणीतरी आरोप केला की ह्या संस्थेमध्ये घोटाळा झाला तर त्याची शहानिशा करून खरोखरी चौकशी होऊन निष्पन्न झालं पाहिजे ना, घोटाळा झाला का? घोटाळा झालेला निष्पन्न न होता जर तथ्य ज्याला त्याच्यात तथ्य नाहीये अशा प्रकारचे आरोप केले तर त्याची दखल घेतली जात नाही. परंतु त्या आरोपात तथ्य असेल, त्याचे पुरावे दिले तर त्याच्याबद्दलची पुढची कारवाई कर-, करावी करता येते, चौकशी करता येते.
दादा, काल भिवंडीमध्ये ओवेसींची सभा झाली, त्याच्यामध्ये त्यांनी असा आरोप केलाय की नवाब मलिकांचा राष्ट्रवादीला विसर पडलाय, मुस्लिमांचा विसर पडतोय आणि दुसरीकडे शरद पवार जे आहेत ते.
आम्हाला कुणाचाही विसर पडत नाही. आम्ही सगळ्यांची व्यवस्थितपणे जी काही काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी घेत असतो.
दादा, पा- दहा दिवसावर पावसाळा येऊन ठेपला, खतांच्या काय प- परिस्थिती आहे राज्यामध्ये?
मी मागे खरीप पूर्वा मिटिंगला सांगितलेलं होतं, खत, बियाणं जे जे काही शेतकऱ्यांना खरीप पूर्व हंगामामध्ये लागतं त्या सगळ्याची आपण व्यवस्था केलेली आहे. कुठली अडचण येणार नाही ही खबरदारी राज्याच्या स्तरावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पण बैठक झाली. पुणे विभागाची माझ्या उपस्थितीत पण दादाजी भुसेंनी बैठक घेतली, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पण मी त्या ठिकाणी बैठक घेतली. अशा प्रकारे सगळ्या कृषी विभागाला विश्वासामध्ये घेऊन कुठले खतं कमी पडतील त्याची मा-, मागणी देखील नोंदवलेली आहे आणि कुठलीच कमतरता होणार नाही ह्याबद्दलचं नियोजन राज्य सरकारने, राज्य सरकारच्या कृषी विभागाने केलेलं आहे.